चलो, तर आलेले आहेत गिफ्ट्स आणि हा दिलेला आहे कोणी? हा मी पहिल्याच दिवशी ओपन केला.
दीक्षाने. हा, मी शेर बन जात आहे.
वा वा.
खूप मोठा आहे काय तर.
हो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
आणि यांचा जीव मुठीत आलेला आहे.
आणि जीव मुठीत आलाय. जवळजवळ 7-8 महिन्यातून मॅडमनी गाडी हातात घेतली. जीव मुठीत काय, छातीवर पण आलाय. सो जिभेवर.
जिभेवर जिभेवर.
सो चला, मस्त शॉपची ओपनिंग झाली आपले आणि ब्रेक दाब.
काय हो तुम्ही तुम्ही घाबरता नुसते.
<laughs> आणि काय काय हो, काय काय हो, घाबरायलाच पाहिजे.
माहिती ना मी रायडर आहे.
आणि 3-4 दिवसातच मस्त रिस्पॉन्स मिळाला आहे, म्हणजे चांगला खूप भारी रिस्पॉन्स आहे तुमचा सगळ्यांचा. असाच प्रेम राहू द्या.
हो,
सो लगेच उद्या चाललोय नवीन स्टॉक आणण्यासाठी, कारण मागे गणेश उत्सव आलेला आहे. असाच प्रेम द्या. आणि आता चाललोय शॉपमध्ये, म्हणजे दिवसभर शॉप ब्रेक दाबो नाकाला मेन आता लेफ्ट मारायचा आहे.
पोचलो आम्ही, पोचलो.
दिवसभर दिवसभर आम्ही शॉपमध्येच असतो. आता आहे सूरज, मस्त चहा प्यायला गेलेलो. आणि आज अगोदर तुम्ही लास्ट ब्लॉग आम्ही अपलोड नव्हता केला, फक्त शूट करून ठेवलेला की सलूनची ओपनिंग होते तेव्हा पण मस्त आम्हाला गिफ्ट आलेलं आहे पुढं ते गॅरेज.
गाडी कुठे लावायची? आपल्या शॉप दाखवा इथून.
नाही नाही, हा एक अजून मांडव काढला नाही. दादाला बरा ठेव उसाव परत काय.
उत्सव परत इथे लावू का गाडीच्या पाठी पुढे?
हा पुढं पुढं गाडीच्या पुढं. सो सलूनच्या वेळी पण आम्हाला चांगले चांगले गिफ्ट आलेले आणि यावेळी पण आले, तर आज आम्ही ते गिफ्ट ओपन करणार आहोत.
चला, मॅम साहेब असताना चावी कशी गेलो?
वा वा, पर्सनल ड्रायव्हर
मेम साहेब असताना घाबरायचं नाही.
पिढी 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 आहेस तुम्हाला, पिढी पर्सनल ड्रायव्हर
पिढी म्हणजे गप्प बसा. मेम साहेबनी गाडी चालवली, मालकिनीनी.
मालकिनी काय. चलो, मेन नाक्यावरच तिकडे बघा महागणपती हॉटेल आहे आणि इथे समोरच आपला वंश चायनीजच्या बाजूला मांडव आहे, त्याच्यामुळे आपला बॅनर दिसत नाही का. सो चला, मेन नाक्यावरच आहे आपला शॉप, कधी पण या, व्हिजिट करा, शॉपिंग करा.
मांडव अजून शॉपिंग करा आणि फुगे पण बघा.
<laughs> फुगे पण ना अजून काढले ना. लाव लाव. सगळा असा कसा इव्हनिंगला झगामगा दिसला पाहिजे काय लाईटाचा.
हा,
चला अजून लाईटा क्लिअर करतो. कसा काम.
सो इकडे बघा, कॉर्ड सेट आहेत पूर्ण
हो, इम्पॉर्टंट मध्ये आणि
लेडीजसाठी. हा, पूर्ण इम्पॉर्टंट आहे ते, पूर्ण इम्पॉर्टंट फक्त.
फॅब्रिक क्वालिटी एक नंबर, एकदम सॉफ्ट आहे, मस्त आहे.
हा, अजून लेडीजचा थोडा उशीर लागेल, सध्या एवढाच स्टॉक टाकलेला आहे.
याच्यातले पण ओपनिंगच्या दिवशी भरपूर गेले.
भरपूर गेलं, कारण मेन्सचाच एवढा रिस्पॉन्स भेटते काय लेडीजला कुठं सांभाळायची, कारण मॅडम दिवसभर टाईम नसतं ना घरी, घरची पण कामं असतात. सो बघू वेळात वेळ भेटला की ते पण आम्ही स्टॉक टाकणार आहोत.
हा, पण सध्या कॉट सेट आहे.
आणि हे बघा, मस्त इम्पॉर्टंट टी शर्ट आहे. या लवकरात लवकर, कारण लिमिटेड स्टॉक आहे हा पण. पॉपकॉर्न शर्ट,
पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न तिकडं हाफ पॅन्ट पावाला जावाच आहे, घ्या हाफ पॅन्ट बिंदास. आणि इकडे बघा, ही पण इम्पॉर्टंट टी शर्ट आहे. जीन्स आहेत आपल्याकडे, जीन्स पण रिझनेबल प्राईसमध्ये आहेत. या या शॉपला व्हिजिट करा काय.
हो, आणि ऑनलाईन सेवा पण झालेली आहे.
येस, ऑनलाईन घरपोच.
तुम्हाला जर ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तरी पण तुम्ही करू शकता, फोटो पाठवून किंवा व्हिडिओ बघून.
आणि एक शर्ट मी दाखवते की जो सगळ्यांना आवडेल, इम्पॉर्टंट मध्ये प्रिंटेड गुच्ची, फुल इम्पॉर्टंट मध्ये.
हा, गुची.
यामध्ये कलर पण आहेत, व्हाईट, ग्रे, ग्रीन, ब्राऊन आणि तो ब्लॅक डिस्प्लेला लावला.
कुठे कलर आहे? एक मिनिट. अच्छा, हा ब्लॅक, ब्राऊन, ग्रीन.
येस, या लवकरात लवकर आणि खरेदी करा. चला आता गिफ्ट कुठे आहे?
हा, ठेवलेत तिथे, तिकडे आहेत.
अच्छा, इकडे आलो का?
हा,
चलो, तर आलेले आहेत गिफ्ट्स. आणि हा दिलेला आहे कोणी? हा मी पहिल्याच दिवशी ओपन केला, कारण मनी प्लांट होता.
दीक्षाने. हा, ती बोलली दिला तेव्हा कोपरीच्या दीक्षाने दिलाय आणि ती बोलली मी ठेवला असा आडवा पडला.
हा
ती बोलली ताई बोलते तो सरळ कर, मनी प्लांट आहे.
हा,
मग तो काढूनच घेतला पिशवीतून.
आणि हा डिनर विथ युट्यूब सेलिब्रिटी यांच्याकडून आलेला आहे. आणि आपण कैची घेतलेली नाही जवळ, काही हरकत नाही, नको आणू, कैचीची काही गरज नाही.
आणू का?
माझे हात कोयत्यापेक्षा डेंजर. बघूया काय आहे याच्यात.
कैची लागेलच, थांबा.
पेपर.
काय पेपर <laughs> आणते, थांबा मी.
व्हिडिओ शूट करतोय तो आमचा सूरज भाई. अरे तुझी कधी कैची येईल?
अरे यार, बोला ना, एक तर माझं वाव.
वाव, वाटलेलंच मला कोणतरी आणलंच. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती मला वाटलेलाच कोणतरी 100% घेऊन येईल.
हा, लास्ट टाइम प्रांसल डिझायनर कडून आलेली होती.
हा, प्रांसल ताईने आणलेली. आणि हे आपली काउंटरच्या समोरच लागणार आहे.
सावकाश.
सावकाश. बघूया आता दुसरा. इन the mix DJ Pamya यांच्याकडून आलेला आहे.
मी खोलतो ना.
डीजे पम्या आणि काय आणलंय बघू दे. काय कॅशो आणलाय, काय कुरकुरे आणले.
डीजे पम्या आणि वहिनी आल्या होत्या ना, त्या वहिनींचं नाव पण भक्ती आहे, त्यांना पण गुड्डू बोलतात घरात.
हो बघते गुड्डू बोलतात. अरे कुठं कैची घे, चल हाऊस कर, कर हाऊस.
ओ
हो काय करायचं दुसरं बघ काय
काय, वाव, दिसलं मला काहीतरी भारी आहे.
काय
काय दाखवते ना.
कैची कैची काय बदका भारी आहेत पण बदका ही नाही, भारी आहेत, खरंच भारी आहेत.
<laughs> वाव, भारी आहेत, मस्त शोपीस आहे.
बदका निंगू पॅक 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 निंग पॅक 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 निंग.
म्हणून बोलली कैची घ्या. वाव,
प्राइस टॅग पण नाही काढलं रे पण आता नाही. भारी आहेत, एक नंबर.
भारी भारी.
समजला का कसा काम नाही सांगतो रे, नंतर करू.
पडेल हो यांचं. भारी आहे पण भारी. Thank you Pamya दादा.
आणि दीक्षा भोईर फ्रॉम ठाणे कोपरे, त्याच ताईने दोन आणले काय?
कोपरी. हो, दीक्षाने 2 गिफ्ट आणले. दीक्षाची मामी सुद्धा आलेली बहुतेक, मामीने एक घेतला असेल.
हो
थांब ना, काय हो,
वा, लकी असतं, गुड लक असतं, good luck.
गुड लक ना, good luck, good luck, thank you. Wow, भारी आहे, गुड लक,
आणि हे आणलेले आहे ते NS pharmacy, म्हणजे आपला जो सलून आहे त्याच्या बाजूला मेडिकल आहे, त्या दादाने आणलं,
मस्त. ज्या मेडिकलची ओपनिंगची व्हिडिओ तुम्ही काही दिवसा अगोदर बघितली होती.
बघितली होती त्याही. असती असती जास्त एक्साइट होऊ नको. अये
ओ हो हो
वाटलेलं मला पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम आलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज.
मस्त, समोरच लावू.
Thank you.
Thank you, thank you.
आणि नेक्स्ट आहे गिरीश दादा, गिरीश म्हात्रे दादा.
गिरीश म्हात्रे. आणि गिरीश ब्रोचा आताच सॉन्ग आलेला आहे, पिरसीचं गाव 2. बघा, मस्त सॉन्ग आहे. आणि गिरीशने पण छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम घेऊन आलेला आहे. येस, एक नंबर, मस्त.
Thank you दादा.
Thank you. आणि नेक्स्ट आणि शेवटचा आहे तो म्हणजे आमच्या आत्याबाईने आणलेला आहे.
नेक्स्ट आहे
आत्याने का आणलंय बघूया.
बॉक्स तर मोठाच आहे.
बॉक्स तर मोठाच आहे.
घड्याळ.
घड्याळ काय?
अंदाज रे.
यो काय ऐकला
हो, क्लॉक, क्लॉक्स, क्लॉक्स, क्रॉक्स.
हो का सांगते, इथं पटकन हात जाईल ना पडेल.
सलून मध्ये घड्याळ नव्हता टाइम बघायला आणि आलेला आहे आता आज आपल्याकडे टाइम बघायला घड्याळ.
सलून मध्ये, शॉप मध्ये
सलून नाही, आपल्या ह्या शॉप मध्ये. वाव, मस्त आहे.
उलटा पकडलाय.
उलटा पकडलाय.
वाव, भारी वाटतंय, मस्त आहे.
भारी आहे, भारी आहे.
Thank you आत्या.
5:45 वाजले. Thank you. So चला, सलूनचे गिफ्ट बघितलेत आता.
5:45 वाजले ना घडीला,
हो, 5:45 वाजलेत. सलूनचे गिफ्ट बघितले.
सव्वा सहा आहेत ते. <laughs>
ना किती वाजलं? 6:15 झालं.
मग हे पण सव्वा सहा आहेत.
हा, मग बरोबर. मला वाटलं तू बोलीस 5:45 तर 5:45.
पहिले हे बोलले ना भाऊ.
सो चला, सलूनचे गिफ्ट बघितले आणि आता मेन्सवेअर अँड वुमेन्स वेअरचे गिफ्ट बघितले.
येस, हा.
सो आता उद्या चाललो आम्ही माल आणायला.
आणि तुम्हाला सांगायचे आहे का दोन्ही शॉप चालू आहेत, सलून पण चालू आहे आणि पंक्ती.
चालू आहे. हा, काय का गैरसमज होते का तो बंद पडला म्हणून हा टाकला आहे.
हो हा, कमेंट्स म्हणजे होते.
तिकडे रिस्पॉन्स चांगला आहे म्हणून लगेच डेअरिंग इकडे गेली.
<laughs> दोन्ही चालू आहेत, असं काही नाहीये.
चलो.
आणि पब्लिक रिस्पॉन्स खूप छान मिळतो आम्हाला. आणि खूप सारे काय बुके पण होते,
हो,
खूप सारे बुके पण होते. आणि त्याच्यातले बुके, काही बुके खराब झाले, काही बुके आहेत.
खराब झाले. काही आहेत.
ह्यो इथं ठेव पंप समोर.
हो, समोरच.
हा तो तिथे. अच्छा हे का मनी प्लांट पण तिथेच ठेवते ना.
इस याच्याकडे बोललो जाम पैसा.
<laughs> सो चला, अजून शॉपमध्येच रात्रीचे वाजलेत 11 वाजून गेले आणि आम्ही अजून इथेच आहोत.
11 म्हणजे दाखवतो.
हो, 23/4 म्हणजे 11 वाजले.
4, 11 वाजून 4 मिनिटं.
तुमचं काय?
भूक लागली.
<laughs> भूक लागली ना?
प्रांसल ताईने आणली.
हा, ताईंनी गिफ्ट आणलंय.
प्रांसल नाही, दुकानाचं नाव प्रांसल आहे, ताईचं नाव वेगळं आहे, पण आम्ही प्रांसल ताईच बोलतो.
हो, आम्ही प्रांसल ताईच बोलतो. ताई, मी बोलली मगाशी पण का मी नावाने आवाज नाही देत त्यांना. आणि ताईंनी आणलेत dry Fruits.
dry fruit.
Dry fruits नको बोलत होती ताईला, तर दीदीच्या हातात देत पण होती. तर ताई बोलतात मी आणले आणि तू रिटर्न देतेस का?
हा,
<laughs>
ड्रायफ्रूट सोडा दुसरा आणलाय ना. भूक लागली यार, भरपूर भूक लागली.
हा, आणि अजून एक गिफ्ट आहे, थांबा ठेवा ते. थांबा, पण काय करता आता, पडलं ते एकदम.
हावरेपणा काय करतो
हावऱ्याची बायको हावरी शोभायला पाहिजे ना. अजून एक ताईने गिफ्ट आणलाय.
बघूया काय आहे तो.
आणि हे बघा, एवढ्या सगळ्या पिशव्या खाली झाल्यात. याच्यापेक्षा डब्बल मी घड्या करून ठेवल्या आणि अजून घड्या पण माझ्या चालूच आहेत.
खूप भारी रिस्पॉन्स आहे, खूप भारी.
हां,
ऑनलाईन पण तेवढ्याच ऑर्डर येतात.
हो,
त्या दिवशी तुम्ही 2 बघितल्यात, आज 3 आल्यात.
हां, ऑनलाईन ऑर्डर्स पण येतात, प्लस आपल्या शॉपला पण व्हिजिट देतात आणि एवढा मस्त रिस्पॉन्स मिळतो ना. Thank you so much. आणि हा एक गिफ्ट प्रांसल ताईने आणलाय. सो त्याच्यात काय बघूया. सीझर देऊ का?
अरे कशाला सीझर?
सांगा, सीझर नको कैची दे.
हा कैसे दे, हे बघ सीझर.
सीझर नको कैची दे बोला. आई ग, जब आदमी को भूख लगती है तो समझता है आदमी शेर बन जाता है.
वा वा वा,
खूप मोठा आहे काय तर.
हो
<laughs> काढा मान काय हलवता. वाव, काय महाराज.
एक नंबर,
अरे काय किती हे, वाव,
एक नंबर.
पिशवीतून काढा. आपल्या सलून मध्ये सुद्धा महाराजांचीच मूर्ती आणली ताईंनी, ती ब्लॅक मध्ये.
हो मूर्ती आणलंय ताईने ब्लॅक मध्ये, एक नंबर.
एवढी भारी वाटते ना, खूप भारी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मी मागून बघितला, मला वाटलंच तरी पण.
भारी भारी, एक नंबर.
वाव, कुठे चाललं?
जाम आवडली, जाम म्हणजे भरपूर.
अगं काय हो, लागला माझ्या पायाला.
तू तर 4 वेळा ढेपलीस, स्वतःचं दुकान नाही हे, काय ते बोलतात, स्वतःच्या दुकानात काय काय ठेवते ते?
मालकीन आहे दुकानाची. कोणाच्या?
स्वतःच्या म्हणजे Pankaj ठाकूरच्या दुकानात.
आ बस बस, तुम्ही त्या दिवशी दादाच्या ब्लॉग मध्ये बघितला का हा माझं दुकान आहे ना, आता काय बोलले?
एक नंबर, एक नंबर
वाव.
एंट्रीला.
पण इथे जास्त हेवी आहे ना काउंटरवर, कसं मग?
नाही ना, काय नाही, ती पण हेवीच आहे, हेवी आहे ते काम पण हेवी केलेलं आहे.
हा तो आता हे बुके बाहेर काढू, थांबा. मला तुमची जाम भीती वाटते बाबा, धडपडे मॅन हो.
कशाला? एक नंबर का नाही,
भारी, मस्त यार ना, भारी.
एक नंबर झाला. सो चला, आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो. कसा वाटला तुम्हाला गिफ्टचा ब्लॉग कमेंट करून सांगा. आणि खूप प्रयत्न करतो ब्लॉग करायचा, जसा वेळ मिळेल तसा आम्ही अपडेट देत राहू, ब्लॉग करत राहू. सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
नवीन व्लॉग मध्ये पण त्याआधी तुम्ही एकदा एक कमेंट करा आणि सांगा आपला शॉप कसा वाटला तुम्हाला, तुम्हाला आवडला का किंवा अजून कसा वाटला.
तोपर्यंत कसा वाटला? येस, कसा वाटला?
<laughs>
सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.